राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा व बक्षीहिप्परगा तांडा या ठिकाणी पहाटेच्या सुमारास टाकलेल्या धाडीत 4 गुन्हे नोंदवण्यात आले. अंधाराचा फायदा घेऊन हातभट्टी ठिकाणाहून आरोपी फरार झाले असून या कारवाईत 14,200 लिटर रसायनासह 3,32,600 रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केला आहे. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने सेवालाल नगर तांडा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर येथील पंडित नारायण वडजे यांच्या घरातून एका प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली 100 लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदवला. सदर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तसेच निरीक्षक ब विभाग सदानंद मस्करे यांच्या पथकाने पिंटू भिलू वडजे, राहणार सेवालाल नगर मार्डी, तालुका उत्तर सोलापूरमध्ये राहत्या घरातून रबरी ट्यूब व प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली 200 लिटर हातभट्टी दारू व 11 प्लास्टिक पोत्यांमध्ये साठवून ठेवलेली गुळ पावडर असा एकूण 23,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी पिंटू वडजे हा फरार असून त्याचाही शोध सुरू आहे. दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सेवालाल नगर तांडाच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याच्या काठी असलेल्या विहिरीजवळ अमोल चित्रसेन राठोड हा इसम हातभट्टी दारू गाळत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून 1750 लिटर रसायन व इतर साहित्य असा एकूण 40,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी मिसाळ वस्तीच्या उत्तरेस विहिरीच्या बाजूला सेवालाल नगर येथे 2 हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून 1850 लिटर रसायन व 150 लिटर हातभट्टी दारूसह 2 मोटरसायकली असा एकूण 1,29,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक सदानंद मस्कारे, दुय्यम निरीक्षक उषाकिरण मिसाळ, कृष्णा सुळे, अक्षय भरते, रोहिणी गुरव, शिवकुमार कांबळे, सुरेश झगडे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, सलीम शेख, जवान किरण खंदारे, शोएब बेगमपुरे, प्रशांत इंगोले, चेतन वनगुंटी, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, अण्णा करचे, आनंदराव देशवंत, योगीराज तोगी, अशोक माळी, वाहन चालक रशीद शेख, संजय नवले, दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.
वो आता आम पकड मेले तर मन आप भला मेले जात.
सदाळी हिजडा.
तिथं नको थांब, तिथं उचलायचं नाही, थांब जरा.
अरे दोघं दोघं धरा ना पोटे.
नाम धाम तक निंद्रा चाकिया.
जा तुझ्याकडे का लक्ष द्यायला.
मग कधी काढला? मग कधी काढला शेवटचा?
तेवढंच एवढं. घे म्हणून आता काढू.
बसून फोटो काढायचा पहिले.
कुठून?